पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घ्या मित्रांनो. सर्वप्रथम उपस्थित मान्यवर, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आहे, आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा अमूल्य दिवस. हा दिवस म्हणजे त्याग, बलिदान आणि देशप्रेमाचं प्रतीक आहे. आपल्याला स्वातंत्र्य सहज मिळालं नाही, यासाठी अगणित वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. काहींची नावे इतिहासाच्या पानात अजरामर झाली, तर काहींनी गुपचूप देशासाठी बलिदान दिलं. लाखोंच्या त्यागातून मिळालं हे स्वातंत्र्य, या झेंड्याला सलाम करणे खरे कर्तव्य. महात्मा गांधीजींचा अहिंसेचा मार्ग, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा पराक्रम, सुभाषचंद्र बोस यांचा जोश, या सर्वांनी मिळून भारताला गुलामीतून मुक्त केलं. आज आपण शाळेत जातो, स्वप्न पाहतो, मुक्तपणे बोलतो, हे त्याचं स्वातंत्र्यामुळे शक्य झाले आहे. स्वातंत्र्याच्या या शुभदिनी घेऊ मनाशी एक निर्धार, देशासाठी काही करू, हाच आपला खरा आधार. आपण विद्यार्थी आहोत, पण उद्याचे डॉक्टर आहोत, सैनिक आहोत, शिक्षक आहोत, इंजिनियर आणि शेतकरी देखील आहोत. त्यामुळे आपल्या मनात देशासाठी प्रेम असणं खूप महत्त्वाचं आहे. चला आज ठरवूया, देश स्वच्छ ठेवू, निसर्गाचं रक्षण करू, प्रामाणिकपणे शिक्षण घेऊ आणि देशाचा अभिमान बाळगू. भारत माता की जय म्हणताना अंगावर रोमांच येतो. या मातीचं उपकार मानून प्रत्येक भारतीय पुढे नेतो. अशा या महान भारताला विनम्र वंदन करत जय हिंद, जय भारत. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा.